अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आरोग्य क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते राजू मसूरकर यांनी मालवण ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या कमतरतेवर कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून भाष्य केलं होतं. याची संबंधित विभागानं दखल घेत डॉक्टर देण्याचं आश्वासन दिलंय. पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्हा सावंत आपले मालवण तालुका मध्ये 15 दिवसापूर्वी मी किल्ला बघत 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 मी माझ्या मित्राकडे गेलो. समोरच माझ्या हॉस्पिटल आहे मालवणचं, आणि मी सहज भेटलो तर बघितलं 3 पेशंट होते त्या दिवशी. त्याच्यानंतर परत 8 दिवसांनी माझं दुसरं एक काम होतं, परत तिकडे मालवणला गेलो, परत 5 पेशंट होते. म्हटलं हे काय चाललंय, म्हटलं हो काय हे परिस्थिती आहे. ते 2 फक्त MBBS doctor MO आहेत आणि तिथे डॉक्टरच नाही. बाकीचे बघितलं तर मग स्त्रीरोगतज्ञ नाही, सर्जन नाही, हां भूलतज्ञ नाही, आणि सगळे जे डिलिव्हरी बिलिव्हरी होतात ते सगळे कुडाळला किंवा ओरसलं जातात. मध्यंतरी 2-3 महिन्यापूर्वी इलेक्शनच्या आधी मी 2 महिन्यापूर्वी असंच एक डिलिव्हरी झालेली होती. मालवणपासून एक 10-15-20 किलोमीटर होती, कट्ट्यावरती एक डिलिव्हरी ॲम्ब्युलन्समध्ये झाली होती. मग त्यावेळी वैभव नाईक माझे मित्र आहेत, त्यांना बोललो, आमदार आहेत होते, आणि त्यांना बोललो की मग काय चाललंय म्हटलं तिथे मालवण तालुक्यात तुला 10 वर्ष तिथे निवडून दिल्यानंतर तिथे स्त्रीरोगतज्ञ नाही. मालवण एवढा तालुका आहे, मग तिथे सुरेश प्रभू त्या भागातले केंद्रीय मिनिस्टर आहेत, तिथून 10-20 घरं सोडून जातात. नारायणांचं स्वतः मालवणला स्वतःचं घर आहे, तिथे मुख्यमंत्री आहेत. तिथे म्हटलं ते आमचे कोळंबेकर हे जे आहेत ते सुद्धा मालवण तालुक्यातले आमदार आहेत ते. त्यानंतर हे बघितलं तर आपले आशिष शेलार आहेत, माझ्या बहिणीच्या कट्ट्यावरती 10-20 घरं सोडून जात आहे. विनायक राऊत साहेब आहेत तिथे कट्ट्यावरचे आपल्या मालवण तालुक्यातले. आमचे आपले रवींद्र चव्हाण साहेब आहेत ते मालवण तालुक्यातले. हे सर्व असताना त्या नेत्यांचा दोष नाही, त्या नेत्यांकडनं सर्व कार्यकर्त्यांनी हे काम करून घेतलं पाहिजे आणि लोकांकडे मागणी करून आपण ते मालवण तालुक्यातले लोक आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी, सर्व पक्ष सगळे वादविवाद बाजूला ठेवायचे, लोकांसाठी काम करायचं. मी आता काम करतो, कुठला पक्ष बघत नाही. त्याप्रमाणे आपण काम केलं तर जात बघत नाही, धर्म बघत नाही, गरीब बघत नाही, श्रीमंत बघत नाही. रस्त्यावरचा भिकारी मला फोन करतो आणि केव्हाही फोन उचलतो. लोकांसाठी आपण काम करायचं. मग त्यावेळी मी आता पृथ्वीराज चव्हाणकडे मी योजना मंजूर केली, राजीव गांधी जीवनदायी योजना होती, 8 जिल्ह्या होती, 28 जिल्ह्याला माझ्यामुळे मंजूर झाली. पृथ्वीराज चव्हाण सावंतवाडीला आले राजवाड्यामध्ये, ती मंजूर करून घेतली. गोवा बांबुळी मी मंजूर करून घेतलं 8 वर्षापूर्वी. जे एवढे एवढे नारायण साहेब आहेत आमचे, इतर सर्व मोठे मोठे नेते आहेत, त्यांच्याकडनं हे काम करायला पाहिजे. म्हणून ही त्या दिवशी आपण एक 15 दिवसापूर्वी बातमी आली होती, कोकण 7 हे लाईव्ह ह्या पेपरमध्ये आलं आणि मी मुद्दाम आपल्या उपसंचालक कोल्हापूरचे आहेत, त्यांच्याकडे मी पत्र हे त्यांना बातमी फॉरवर्ड केली आणि त्यांनी त्यांच्याशी बोलणं आलं. त्यांनी मला आज पत्र पाठवलं आणि सांगितलं की मी ताबडतोब ज्यावेळी शासनाची ताबडतोब भरती होतील त्यावेळी मी ताबडतोब त्वरित पहिल्या फर्स्ट पेपर मी मालवणला देणार. मालवणमध्ये स्त्रीरोग पहिला तज्ज्ञ देणार, त्याला भूलतज्ञ देणार आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचे इतर जे डॉक्टर आहेत, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, ते तुम्हाला आम्ही टप्प्याटप्प्याने देत जाणार. आज उपसंचालक कोल्हापूरने आमचे आता जे नवीन आमदार आहेत, नूतन आमदार आमचे आपले निलेश राणे साहेब, त्यांना सुद्धा हे पत्र त्याची एक कॉपी पाठवली की आपण त्वरित ही भरती करतो. मला माझ्या नावाने एक पत्र आलं आणि त्याच्यामध्ये हे पत्र आल्यानंतर त्यांनी सांगितलं ताबडतोब मी ज्यावेळी शासनाची ताबडतोब हे तर आपलं तुम्हाला पहिली मालवणला प्रेफरन्स देतो, आपण जनरल सर्जन देतो, आपण भूलतज्ञ देतो, आपण स्त्रीरोगतज्ञ देतो, अशा पद्धतीने सांगितलं. अशा पद्धतीने आश्वासन मला आज पत्र मला मिळालं. आज उपसंचालकांशी बोललो मी कोल्हापूरला आणि 4 जिल्ह्याचे ते प्रमुख आहेत आणि त्यांना सांगितलं. आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचं लक्ष आमच्या संबंधित जिल्ह्यावरती लक्ष आहे, आमचे सिव्हिल सर्जन साहेबांचं लक्ष आहे, आमचे श्रीपाद पाटील साहेबांचं लक्ष आहे आणि त्यांना जर आपण पगार देऊन चांगले डॉक्टर त्यांना भरती करण्यासाठी दिले तर ताबडतोब ते भरती करायला तयार आहेत. पण आज मला रवींद्र चव्हाण साहेबांशी मी परत एकदा पुन्हा बोलणार. आमचे ते भाजपचे नेते आहेत, भाजपचे, आणि ते खरोखरच काम करणार आहेत. आज पालकमंत्री नसू दे, आज मंत्री नसू दे, मंत्र्यापेक्षा मोठं आज पद त्यांना मिळालेलं आहे. आज पूर्ण पक्ष त्यांच्या ताब्यात आहे आणि ते ह्या कोकणातले आहे, ह्या मातीतले आहेत, ह्या लोकांचे आहेत. त्यांची आई तळवड्याची, सावंतवाडी तालुक्यातली, माझी आई स्वतः तळवड्यातली, दोघांचं नातं कुठेतरी एकत्र जोडतंय आणि ते काम आमच्या कोकणासाठी लक्ष करणार. मी त्यांना परत एकदा विनंती करणार की तुम्ही पगार वाढवण्यासाठी प्रयत्न करा व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टरांचा प्रश्न आहे, हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर मिळत नाही ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्टर मिळतील आणि संपूर्ण गोरगरिबांना तुम्हाला आशीर्वाद मिळतील. मी एक नाममात्र आहे, मी साधा एक कार्यकर्ता आहे, मला काय प्रश्न नाही, तुम्ही हे काम करा, माझा त्यांच्यावरती विश्वास आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द पूर्ण करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.